यहाँ नहीं आने देते, आने देते लेके आना.
भवानी दुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, धगधगती पेटू दे मशाल. मशाल शत्रूवर हल्ला कर, लढाईस हो तयार, चला हाती पेल तू मशाल. वारे हे पलटतील, भासे हे उलटतील, लढत रहा सैनिका खुशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. ज्वालामुखी उसळू दे, लावागत वाहू दे, धमन्यातून रक्त तुझे लाल, धमन्यातून रक्त तुझे लाल. जनतेला सुख लाभो, सारे मंगल हो, ठेव तुझी दृष्टी तू विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, धगधगती पेटू दे मशाल. एक स्वप्न एक चिन्ह मशाल. जय भवानी, जय शिवाजी, धगधगती पेटू दे मशाल.
या ठिकाणी आपले उमेदवार आणि जिल्हा प्रमुख आदरणीय साहेबांचं या ठिकाणी हार घालून सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. हार घ्या, हार लवकर. आदरणीय उमेदवार प्राध्यापक नरुभाऊ खेडेकर, भोजने भाऊ आणि जिल्हा प्रमुख साहेबांचा हार घालून स्वागत करतील अशी मी विनंती करतो.
महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय नरुभाऊ खेडेकर आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या या बुलढाणा लोकसभेच्या माझ्या प्रचारासाठी आलेले आपले पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, या ठिकाणी आलेले अखिल भारतीय काँग्रेसचे महासचिव राज्यसभा खासदार आदरणीय मुकुलजी वासनिक साहेब, आशिषजी दुआ, आमचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, उपस्थित सर्वच मंचकावरील मान्यवर, या सभेसाठी आलेले बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील सर्व सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माझ्या सर्व तरुण मित्र, माझ्या माता भगिनींनो, या ठिकाणी शुक्रवारी आपली निवडणूक संपन्न होणार आहे. पावसाचं वातावरण आहे, राज्यामध्ये पहिलेच सुलतानी संकट आलेलं आहे आणि आसमानी संकट सुद्धा मधामधातून डोकावत आहे, तरी सुद्धा आपण घाबरू नये, कारण मागच्या निवडणुकांमध्ये आपले ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब ज्यावेळेस पावसामध्ये भिजले आणि लोक कोणी उठले नाही, आपण पावसामध्ये कोणीही उठणार आहे का? कितीही पाऊस आला तर उद्धवजींचे विचार ऐकण्यासाठीच आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मी या ठिकाणी जास्त काही भाषण करणार नाही, परंतु मी आपल्याला एकच सांगेल की रावणाला सीतेचं अपहरण केलं. तेवीस तारखेला हनुमान जयंती आहे, तेवीस तारखेला हनुमान जयंती आहे, चैत्र पौर्णिमा आहे, म्हणून त्या ठिकाणी हनुमानानं रावणाची लंका जाळली. का जाळली? कारण त्यांना सीता मातेचं अपहरण केलं होतं म्हणून. मग यांनी तरी काय केलं? एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झालेले शिवसेना शिवसेना प्रमुखांनी स्थापन केली मराठी माणसासाठी. तीन जानेवारी नव्वदला शिवसेनेला राजकीय पक्ष म्हणून मान्यता मिळाली, धनुष्यबाण चिन्ह मिळालं.
यांनी हे दोन्ही पळवलं, आमचा पक्षही पळवला, पक्षाचं अपहरण केलं, चिन्हाचं अपहरण केलं. दहा जून नव्याण्णवला शरदचंद्रजी पवार साहेबांनी राष्ट्रवादी पक्ष काढला, यांनी त्यांचं राष्ट्रवादी पक्षाचंही अपहरण केलं, घड्याळ चिन्हाचंही अपहरण केलं. मग हे रावणाच्या अवलादीपेक्षा कमी वाटतात का तुम्हाला? मग यांचं सुद्धा सव्वीस तारखेला आपल्याला दहन करायचं आहे राजकीय. आणि ते कसं करायचं? यांचा चोरलेला धनुष्यबाण हा दोन नंबरवर आहे, दोन नंबरवर मतपत्रिकेमध्ये ईव्हीएम मशीनवर, आणि त्याच्या खाली त्याच्या खाली तीन नंबरवर त्या धनुष्यबाणाच्या बुडाला मशाल लागेल, मशाल. मग त्या माता ती मशाल प्रज्वलित झाल्यावर तो वाकडा तिकडा चोरलेला बाण राहील का ठिकाणावर? आणि म्हणून हे केव्हा शक्य आहे? घरामध्ये गेल्यानंतर जेव्हा आपण बटन दाबतो तेव्हाच लाईट लागतो, लागतो की नाही? ट्यूबलाईटचं बटन दाबलं की ट्यूबलाईट लागतो. मग मशाली समोरचं माझं बटन दाबलं की आपोआप मशाल प्रज्वलित होईल आणि त्याच्या वर बरोबर त्याच्या बुडाखाली अंगार लागेल, ज्वालेनं तो धनुष्यबाण त्या ठिकाणी नष्ट होईल. म्हणून त्या ठिकाणी हा नष्ट झाल्यानंतर चौदा एप्रिलला आपण एकशे तेहतीसवी जयंती बाबासाहेब आंबेडकरांची मनवली. बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली घटना बदलण्याचा प्रयत्न करणारे लोक, संविधान बदलण्याचा प्रयत्न करणारे लोक आपोआपच माझ्या विजयानंतर त्या ठिकाणी बाजूला होतील. म्हणून मी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो आणि माझ्या मशाल या चिन्हावर आपण सर्वांनी त्या समोरचं बटन दाबून मला विजयी करावं अशी नम्र विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद नरुभाऊ. जेवढे लोक साहेब आत आहेत तेवढेच लोक या परिसरामध्ये बाहेर सुद्धा आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला जनसमुदाय, आपण ज्यांची वाट पाहत होतो असे पक्षप्रमुख या ठिकाणी आले आहेत. मी या ठिकाणी विनंती कराल, ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे महासचिव, या बुलढाणा जिल्ह्याचे माजी खासदार आणि आजचे विद्यमान खासदार माजी मंत्री सन्माननीय मुकुलजी वासनिक साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जोरात जरा नारे जोरात लावायचे आपल्याला, जोरात. महाविकास आघाडीचा आवाज नाहीये. उद्धव सा- उद्धव साहेब म्हणतील की हे काही दम दिसत नाही सभेमध्ये. जोरात टॉर्च टॉर्च काढा आपल्या, मोबाईल टॉर्च, मोबाईल टॉर्च लावा सर्व, सर्व बिलकुल जोरात जोरात. मागचे इकडचे आमचे नेते आलेले आहेत, जोरात बोलायचंय. मत कुणाला? जोरात जरा, मत कुणाला? वासनिक साहेब आगे बढ़ो. धन्यवाद.
maharashtra चे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे प्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, दानवेजी, नितीन देशमुखजी, महाविकास आघाडीचे आपले उमेदवार नरेंद्र खेडेकरजी, आशिष दुआजी, नाना गावंडेजी, राहुल बोंद्रेजी, रेखाताई तबस्सुमजी, जयश्री शेळके, तेजेंदरजी, स्वाती वाकेकर, कृष्णरावजी, प्रसंजित दादू सेठ, दिलीप कुमार सानंदाजी, विजय अंबोरेजी, इथे उपस्थित जालिंदरजी आणि सर्व बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, जिजाऊ मासाहेब, संत चोखामेळा आणि गजानन महाराजांच्या जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचं स्वागत करत असताना मला मनापासून आनंद होत आहे. उद्धव ठाकरे साहेब, आपण बघितलं कसा प्रचंड उत्साह इथे या प्रचंड सभेमध्ये आपण बघत आहात. सर्वदूर बुलढाणा जिल्ह्यामध्येच नव्हे तर विदर्भामध्ये देखील अशाच प्रकारचं चित्र आहे. ज्या पाच लोकसभेच्या मतदारसंघामध्ये निवडणूक झाली त्या पाचीच्या पाची मतदारसंघामध्ये आपण निवडून येऊ आणि मी खात्रीने सांगू शकतो की आज आपण इथे बुलढाण्याला आले, बुलढाण्याची जागा देखील महाविकास आघाडीचे नरेंद्र खेडेकर इथे मशाल चिन्हावरती जिंकल्याशिवाय राहणार नाही. नरेंद्र मोदी म्हणतात चारसो पार. नरेंद्र मोदी पंतप्रधान असतील, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मागे निवडून पंतप्रधान झाले असतील, पण आज एक तानाशाह म्हणून त्यांनी संपूर्ण प्रशासनावरती कब्जा करून ठेवलेला आहे. लोकशाहीमध्ये असं होत नाही जे नरेंद्र मोदी करत आहेत. maharashtra मध्ये शिवसेना तोडली, maharashtra मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तोडला, अनेक राज्यांमध्ये खासदार असतील, आमदार असतील तोडले, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, राज्या राज्यामध्ये त्यांनी पक्ष तोडण्याचं काम सुरू केलं.
आणि एवढंच नाही तर दिल्लीला एक मुख्यमंत्री अरविंद केजरीवालला गजाआड टाकलं, झारखंडचा मुख्यमंत्री हेमंत सोरेन त्याला जेलमध्ये टाकलं. कधी सोनिया गांधी, कधी राहुल गांधीला ईडी समोर बोलवल्या जातं, कधी संजय राऊतला, संजय सिंगला, सिसोदियाला, चिदंबरमला जेलमध्ये टाकल्या जातं. हा तानाशाह मोदी त्याला सत्तेपासून दूर केल्याशिवाय आपण स्वस्थ बनणार न बसणार नाही, हा निर्धार आता बुलढाणा जिल्ह्यानं केला आहे. मी सकाळपासून जिल्ह्यामध्ये फिरत आहे. वातावरण अत्यंत पोषक आहे. उमेदवाराचा पूर्णपणे स्वीकार आपल्या मित्रपक्षांनीच नव्हे तर मतदारांनी केला आहे. आणि उद्धव ठाकरे साहेब, मी अधिक वेळ घेणार नाही, पण नरेंद्र मोदी आणि भाजपाला एवढंच सांगेन की मत करो अपनी बुलंदियों पर इतना गुरूर, हमने चढ़ते हुए सूरज को भी ढलते हुए देखा है. सव्वीस तारखेला मतदान होईल आणि चार जूनला जेव्हा मतमोजणी होईल, या बुलढाणा मतदारसंघातून नरेंद्र खेडेकर हा तुमचा आणि आमचा खासदार म्हणून दिल्लीला गेल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा आपलं मी इथे स्वागत करतो. धन्यवाद.
धन्यवाद वासनिक साहेब. साहेब, आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये लग्नाची दाट देत असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी आपल्याला ऐकायला आलेत. खरं तर या लोकांचे मानाव तेवढे धन्यवाद. यानंतर ज्यांच्या मार्गदर्शनाची आपण आतुरतेने वाट पाहतात असे आपले शिवसेनेचे पक्षप्रमुख, आपले कुटुंब प्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.